भारतीय लघु उद्योग विकास बँकेत भरती जाहीर करण्यात आली आहे. या भरती अंतर्गत बहात्तर जागांसाठी इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आले आहेत. Assistant manager grade A general पदासाठी पन्नास जागा, assistant manager grade B general दहा जागा, assistant manager grade B legal सहा जागा, assistant manager grade B I T सहा इत्यादी जागांसाठी इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात आले आहेत. Assistant manager grade A general पदासाठी पदवी उत्तीर्ण असावा, तसेच उमेदवाराकडे दोन वर्षांचा अनुभव असावा. Assistant manager grade B general पदासाठी उमेदवार साठ टक्के गुणासह कोणत्याही शाखेतील पदवी उत्तीर्ण असावा किंवा उमेदवार पंचावन्न टक्के गुणांसह कोणत्याही शाखेतील पदव्युत्तर पदवी उत्तीर्ण असावा. उमेदवारांकडे पाच वर्षाचा अनुभवही असावा. Assistant manager grade B legal पदासाठी उमेदवार पन्नास टक्के गुणांसह विधी पदवी उत्तीर्ण असावा. उमेदवारांकडे पाच वर्षाचा अनुभव असावा. Assistant manager grade B I T पदासाठी उमेदवार साठ टक्के गुणासह इंजिनिअरिंग पदवी उत्तीर्ण असावा किंवा एम सी ए उत्तीर्ण असावा. उमेदवारांकडे पाच वर्षाचा अनुभव असावा. उमेदवाराचे वय आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पद क्रमांक एक साठी एकवीस ते तीस वर्षे इतके असावे, तर पद क्रमांक दोन ते चार साठी उमेदवारांचे वय पंचवीस ते तेहतीस वर्ष असावे. एस सी एस टी उमेदवारांना पाच वर्षे तर ओबीसी उमेदवारांना तीन वर्षाची सूट असेल. परीक्षा, मुलाखत, दस्तऐवज पडताळणीद्वारे भरती प्रक्रिया पार पडेल. General, O B C, E W S उमेदवारांना एक हजार शंभर रुपये फी आकारण्यात आली आहे, तर S C, S T, P W D उमेदवारांना एकशे पंच्याहत्तर रुपये फी आकारण्यात आली आहे. उमेदवारांनी आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने W W dot S I D B I dot in या पत्त्यावर दाखल करावेत. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख दोन डिसेंबर दोन हजार चोवीस आहे, तर परीक्षा फेज एक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडेल आणि परीक्षा फेज टू एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडेल. नोकरी करण्याचे ठिकाण संपूर्ण भारत असेल. भारतीय लघु उद्योग विकास बँक प्रशासनाच्या नियमांनुसार उमेदवारांना वेतन मिळेल. W W dot S I D B I dot in भरतीचे अधिकृत संकेतस्थळ आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना नक्की शेअर करा. तसेच नवीन सरकारी नोकऱ्यांचे अलर्ट मिळवण्यासाठी W W dot namonaukri dot com संकेतस्थळाला नक्की भेट द्या आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.